वाव वाव वाव, खरंच सांगू का तुम्हाला, मला इतका आनंद झाला होता ना. मी दुपारी निघाले होते मुलांना घेण्यासाठी, पण नेमका पार्सलवाल्याचा फोन आला. उशीरही होत होता आणि मला आनंदही तेवढाच होत होता, कारण माझ्या आवडीची वस्तू आली होती जी की मला रोज लागते. तर तुम्ही म्हणणार एवढी मोठी वस्तू काय लागते तुला रोज, तर बघा तरी काय आहे. तर एवढ्या रिजनेबल प्राईसमध्ये भेटली ना, एक नंबर क्वालिटी आहे खरं सांगू का. आणि मला कधीचीच अशी घ्यायची होती, तर ती आज मला भेटली आहे. आणि याचा मी पूर्ण रिव्ह्यू तर देणारच आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पण तुम्ही एकदा बघून घ्या कशी आहे, एक नंबर क्वालिटी आहे. आणि माहिती आहे का, खरं सांगायचं तर अडीच हजाराच्या आतमध्ये ही शेगडी मला पडली आहे. आणि खरं याला आहे ना फोर बर्नर आहेत. तर मला ना फारच आनंद झाला की एवढ्या कमी किमतीमध्ये एवढ्या छान का छान क्वालिटीची आपल्याला शेगडी भेटते ना, तर मला ना खूप आनंद झाला. तर तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर मी लि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे चेकआउट करू शकता किंवा परचेससुद्धा करू शकता. बघा मी ना ते दादा म्हटले होते पार्सलवाले दादा की तू एक तुम्ही एकदा मॅडम चेक करून घ्या, तर मी तसंच चेक करत होते. मी एक नखाने चेक करत होते की काही ग्लासला म्हणजे टीच वगैरे तर नाही गेली, पण नाही काहीच नाही, एक नंबर आला होता आपला शेगडी. आणि तुम्हीही बघा नेमकं आपल्याला बघा कधी न कधी असा प्रॉब्लेम होतोच की आपल्याला असं वाटतं की चार बर्नरच आपल्याकडे शेगडी पाहिजे. तर बघा माझं आज हे स्वप्न पूर्ण झालं आहे ना. प्रत्येक लेडीजला असं वाटतं की आपल्या घरामध्ये अशी मस्त अशी शेगडी ग्लासची आणि चार बर्नरची पाहिजे. तर नक्की परचेस कराल. आता सेल चालू आहे तर कमीत कमीमध्ये तुम्हाला हे मिळणार आहे आणि खूप छान क्वालिटी आली आहे. तर नक्की परचेस करा मैत्रिणींनो आणि एकदा चेकआउट तरी तुम्ही करू शकता कितीला बसते काय बसते. तर चला मी तुम्हाला रिव्ह्यू तर उद्याच्या दिवशी देईलच लावल्यावरती. आणि बघा स्कूलमधून आल्यानंतर आम्ही ना बाहेर बसलो होतो, तर ते इथं ना एवढ्या गायी आल्या होत्या छोट्या छोट्या, म्हणजेच पिल्लं होती ती. तर मी तसंच मुलांना सांगत होते की कोणत्या गाईची आहे कोणत्या म्हशीची आहे असं असं त्यांना सांगत होती मी माहिती. त्यानंतर घरी आले आणि आज होती दीप अमावस्या. तर दीप अमावस्यासाठी म्हटलं चला आज माझ्याकडे परत कटिंग खूप सारी उरलेली होती, काहीतरी त्या कपड्यांचं करायचं, फेकाविषयी तर नाही वाटत मला, म्हणून म्हटलं चला आज आपली परत एक नवीन क्रिएटिव्हिटी आपण करावी. तर मी आज बनवत आहे आसन दिव्यांसाठी. तर जे काही कपडे आहेत तर हे सगळे नवीन कपडेच आहेत, म्हणजे कटिंगचे कपडे आहे. तर त्यापासून मी आज दिव्याचे आसन बनवते आहे दोन. तर मी बऱ्याचदा असे बघितले, म्हणजे सगळे ठिकाणीच बघितले, कमळाचा आकार दिलेला जातो फुलांना, आणि पण मला आहे ना त्याच्यापेक्षा डिफरंट करायचा होता. तर चला तुम्हाला बघायला मिळेलच मी किती डिफरंट बनवला आहे आणि खूप छान लूक आला, एकदम ब्राईट लूक आला, एकदम छान असं ब्राईट लूक असला ना पूजेला करताना ते एकदम छान वाटतं. तर इथं बघा मी अस्तरसुद्धा कापून घेते आणि आता आहे ना मला एवढं पटपट करायची सवय लागली ना का लगेचच एक दीड तासामध्ये माझं आहे ना हे होऊन जातं. पण त्याच्यानंतरचा हा जो राडा पडलेला असतो ना पसारा, तो आवरायला लई जीवावर येते बघा, कारण थोडंसं जरी कापलं ना तर त्या त्याचे दोरे दोरे पडलेले असतात.
ज्या कोणी लेडीज असं काम करतात ना घरी, तर त्यांना बराचसा अनुभव आहे की हे नंतर आवरायला किती जड जातं आणि परत एक दोरा वेगवेगळा सांभाळायचं, परत जे काही चिटकुरं असतात ते सुद्धा व्यवस्थित सांभाळून ठेवायचे. तर अशा पद्धतीचे ना मी कटिंग करते आहे. तर मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे की मी कोणताही कटिंग स्टिचिंगचा क्लास केला नाही, तरी पण मी माझ्या पद्धतीने मापं कापून घेते, म्हणून तुम्हाला माझ्याजवळ काही माप घेण्याचं वगैरे काही दिसत नाही, मी अंदाजेच कापून घेते. त्यानंतर बघा मी पाकळी ठरवायला ना दहा मिनटं घालव घालवली की मी कशा पद्धतीची पाकळी बनवणार. तर बघा मी काय केलं, चौकोन कापून घेतला, त्यानंतर दुमडून घेतलं. तसं पूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओ ना उद्या येणार आहे, तर नक्कीच बघा मी कसं छान असं बनवलेलं आहे. आणि तुम्हाला जर ऑर्डर पाहिजे असेल ना तर मला इंस्टाग्रामवरती डी एम करा. न जर तुम्हाला असं हे जर घ्यायचं असेल तर मला असं वाटतं की याची प्राईज मी ऐंशी रुपये ठेवावी आणि फ्री शिपिंग असेल. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल ना खरंच तर माझ्या इंस्टाग्रामला तुम्ही डी एम करा, तर याचा फोटोसुद्धा तुम्हाला शेअर केला जाईल. आणि याच्यानंतर बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या ज्या काही वस्तू वापरल्या आहेत ना कटिंग स्टिचिंग करण्यासाठी किंवा जे कात्री मशीन हे जे वापरते मी शूटिंगसाठी वगैरे, तर त्याचे सगळ्या लिंक जे आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्ही तिथं चेकआउट करू शकता. खूप कमी किमतीमध्ये मी हे कपडे वगैरे स्टिच करते आणि त्याचेसुद्धा तुम्हाला हवं तर मी लिंक देणार आहे. आणि बघा इथं माझ्या पाकळ्या तयार झालेल्या आहे आणि आता आपण हे पटपट जोडून घेणार आहोत. तर पूर्ण व्लॉग तर उद्या येणारच आहे स्टिचिंगचा. आणि तुम्हाला जर परचेस करायचं असलं ना तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तर तिथून परचेस करू शकता. ॲटलिस्ट तुम्ही बघू तरी शकता की कितीला मिळतं काय मिळतं. तर बघा मी हे बिझनेस चालू करते आहे की हे जे मी आसन बनवलं आहे तर हे मला विकायचं आहे. जर तुम्हाला जर हे घ्यायचं असेल तर मला इंस्टाग्रामला डी एम करा. माझा I D आहे Jayashree dot Mahajan dot thirty seven म्हणजे सदोतीस असावाला, तसंच मी खाली लिहून देते, तर तिथे जाऊन तुम्ही मला डी एम करू शकता. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटतो आहे, काय वाटतो आहे. मला कमेंटमध्ये सांगितलं ना तर मला कळतं की नेमकं माझे जे सबस्क्रायबर फॅमिली आहे त्यांना काय बघायला आवडतं आणि त्यांच्यासोबत मी काय छान छान व्हिडिओ शेअर करू शकते. कारण मला जर तुम्ही जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत प्रतिसाद मिळणार नाही, तोपर्यंत मला कळणार नाही. त्यामुळे क कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि बघा मी आसनसुद्धा बनवलं आहे, तरी एवढे ब्राईट कलर त्याच्यामध्ये झाले होते ना, रेड आणि परत येल्लो ग्रीन असं मस्त ब्राईट, आणि ते दिवे लावल्यानंतर तर अप्रतिम इतकं सुंदर दिसत होतं खरं सांगू. आणि मी ना गुलाबाच्या पाकळ्यांचा थोडासा लुक दिला होता, तो तो तर काहीतरी वेगळाच वाटत होता. आणि आता जे पण काही माझ्या घरामध्ये दिवे होते ना, तर मी काय करते एकदम त्याच दिवशी तयारी नाही करत, मी एक दोन दिवस आधीच तयारी करून ठेवते. काही अडथळा असला तर तेव्हा काही उशीर होतो, पण माझं नेहमीचंच ठरलेलं असतं की मी एक ते दोन दिवस तरी आधी तयारी करून ठेवते. तर मी दिवे जे आहे ना तर ते आधीच सा आठ दिवसापूर्वीच घासून वगैरे व्यवस्थित ठेवले होते, पुसून वगैरे. तर मला आज दिवे तर काही घासायचे वगैरे व्यवस्थित नव्हते, पण देवपूजा एकदम छान अशी करायची होती. तर ती देवपूजा आहे ना ती मी व्यवस्थित सकाळी करून घेतली होती माझी. आणि आता संध्याकाळी मी इथं दीपपूजन करते आहे, कारण रात्रीपर्यंत आहे अमावस्या. तर बघा आता म्हणजे स बऱ्याच जणांनी ना सकाळी पण केली, कारण सकाळी पण होती अमावस्या. तर चालतं, जोपर्यंत आहे ना तोपर्यंत आपण पूजा करू शकतो. आणि या दिवशी ना आपल्या घरामध्ये जे पण मुलं आहेत किंवा जे माणसं आहेत, आपले देव आहेत, त्यांना ना दिव्याने ओवाळायचं असतं. म्हणजे पाच कणकेचे दिवे मी बनवते. मी काय सगळ्याच जणी असंच बनवतात, पाच कणकेचे दिवे बनवायचे. त्याच्याने त्यांना आधी ओ म्हणजे औक्षण करून घ्यायचं सगळ्यांचं. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे मुलं असतात, जे माणसं असतात, त्यांना त्या दिव्यांनी ओवाळायचं, त्यांची पूजा करायची आणि देवाला प्रार्थना करायची की हे देवा, माझ्या घरी असंच चैतन्य लाभू दे, जे काही माझे बाळं, माझा नवरा जे काही आहे ते आमच्यासोबत लाईव्ह राहू दे, म्हणजे कन म्हणजे त्यांचं आयुष्य खूप मोठं राहू दे, चांगलं राहू दे, आरोग्यदायी राहू दे, असं मागायचं असतं. आणि जे काही चुकलं असेल तर माफ करावं असं पण म्हणावं लागतं. तर बघा अशा पद्धतीने ना मी आता सगळे जे दिवे ना सगळे काढून ठेवले होते. पण भूमीला काय म्हणजे ती म्हणत होती मम्मी मलाच लावायचं, पण कसं मुलांचं पण थोडंसं मन राखावं लागतं, तेव्हाच तर त्यांना पूजेमध्ये म्हणजे आपल्या याच्यामध्ये इंटरेस्ट येतो पूजेमध्ये. तर मला ना आज फार कंटाळा आला होता, पण मी साडी घातली होती, कारण जी समोर मला हाताला लागली ना ती साडी घातली. ती का बरं घातली, कारण आप मी जर केलं ना तर माझ्या मुलांना कळेल की या दिवशी काय केलं जातं, आपण धार्मिक आपले जे धार्मिक संस्कृती आहे ती आपण कशी जपतो. अशा पद्धतीचं मी थोडंफार मी करत असते, माझ्याने जेवढं जमेल तेवढं. कारण एकटीने पूर्ण घर भांड्यासकट तर झाडूपर्यंत आणि मुलांचं सगळं अभ्यासासकट तर त्यांचं आंघोळ पांघोळपर्यंत सगळं मला एकटीलेच एकटीलाच करावं लागतं. तर ज्यांना एकटीला करावं लागतं ना त्यांनाच कळतं की हे काय असतं नेमकं. जर घरून जर काही सपोर्ट असला ना तर तो काही वेगळाच असतो, पण जर आपण एकटे असलं ना तर फार करावं लागतं त्याच्यासाठी आणि कंटिन्यू आपल्याला प्लॅनिंग चालू ठेवावी लागते. तर बघा अशा पद्धतीने ना मी आता सगळ्या दिव्यांना आहे ना औक्षण करून घेतलं, ओवाळून घेतलं, त्यांना हळदी कुंकू वाहिलं, आधी फुलं वाहिले. तर आज आपल्या छोट्या चांदणीला आहे ना खूप सारी फुलं आली होती. तर पूर्ण देवघराला मध्ये देवांना परत दिव्यांना ठेवून सुद्धा सगळ्यांना व्यवस्थित फुले, एकदम छोटी छोटी फुलं आली होती, खूप सुंदर आहेत.
तर बघा आता मी ज्ञानेशला ओवाळून घेते. तर इतका खुश झाला होता ना की आई मला ओवाळते म्हणून. तर भूमी त्याला म्हटली पाया पड आता मम्मीच्या. तर असं काही आपल्या मुलांचं नोकझोक चालू असते आणि त्यांनाही आनंद झाला की मम्मी आज आपले औक्षण करते की छान वाटते. तो म्हणे मम्मी तू माझं आज ओवाळते, माझा बड्डे आहे. म्हटलं नाही बेटा, आज दीपपूजन आहे म्हणून आम्ही तुला ओवाळते. तर असेच बरेच काही प्रश्न त्यांना पडत असतात. तर
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहा दिव्याला पाहून नमस्कार.
दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहा, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा जळतो देवा पाशी, उजेड पडतो तुळशी पाशी, जा नमस्कार सर्व देवांपाशी.
दिवा जळतो देवापाशी उजेड पडतो तुळशी पाशी माझा नमस्कार सर्व देवां. आई मी गंती.
तर बघा दीपपूजन असं छान प्रकारे झालेलं आहे आणि माझ्या घरामध्ये जेवढे पण दिवे होते ना तर ते मी लावलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता आपली छोट्या चांदणीचे मी फुलं तोडून ठेवली होती आणि तेच मी आता प्रत्येक दिव्याला वाहिली आहे आणि तुम्हाला नक्कीच दाखवेल तिचा बहर कसा आलेला आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण देवघरामध्ये सुद्धा फुलं आपले ठेवून झाली आहे. त्यानंतर दिव्यांची पण खाली बघा मी हे टाकलं होतं, आसन टाकलं होतं याचं खाली आसन टाकलं मी तांदळाचं. त्यानंतर पूजा प्रत्येक दिवाला वाढून घेतलंय. तर अशी छानशी पूजा आज माझी झालेली आहे. तर आज अशी छानशी माझी देवपूजा झालेली आहे संध्याकाळची आणि दीपपूजन सुद्धा झालेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवलंच की मी कशी पूजा केली. तर अशा पद्धतीने मी दरवर्षी करत असते पूजा आणि बरेच काही उपाय असतात ते सुद्धा करावे लागतात, पण कधी वेळ असतो कधी नसतो, तर मी काही करत नाही. तर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.